यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा एम एच एकोणतीस मीडिया या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एम एच एकोणतीस मीडिया, बातमी आपल्या गावाची.
मूल्यांकन चालान काढताना शेतकऱ्यांकडून जादा वसुली, लोणी येथील युवकाने तहसीलदारांकडे केली तक्रार. आर्णी तालुक्यातील लोणी येथील एका युवकानं तहसील कार्यालयातील ऑपरेटर विरोधात लेखी तक्रार अठरा सप्टेंबर रोजी दाखल केलेली आहे. मूल्यांकन चलान काढण्यासाठी संबंधित ऑपरेटर अर्जदाराकडून प्रत्येकी एकशे पन्नास रुपये आकारत असून प्रत्यक्ष चालान केवळ शंभर रुपयात निघत असल्याचा गंभीर आरोप तक्रारीत करण्यात आलाय. त्यामुळे प्रत्येक अर्जावर पन्नास रुपयांची जादा वसुली होत असल्याचं स्पष्ट झालंय. तक्रारीमध्ये नमूद केल्याप्रमाणे शासनाकडून पगार मिळून सुद्धा नागरिक व शेतकऱ्यांना अतिरिक्त रक्कम भरण्यास भाग पाडलं जात आहे. यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होत असून तालुक्यातील सामान्य नागरिकांना मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. तहसील इमारतीच्या परिसरातच आणि तहसीलदारांच्या हाकेच्या अंतरावर असा प्रकार घडत आहे. त्यामुळे याबाबत तातडीनं चौकशी करून संबंधित ऑपरेटरवर कारवाई करावी, तसेच पुढे नागरिकांकडून जास्तीचे पैसे आकारले जाणार नाही याची खबरदारी घ्यावी अशी मागणी केली आहे. या तक्रारीमुळे शेतकरी व नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून शेतकऱ्यांच्या हितासाठी योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. एम एच ट्वेंटी नाईन मीडियासाठी इरफान रजा, प्रशिक मुनेश्वर, आर्णी.